श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मारुती स्तोत्राचे पठण कसे करावे? आपण नेहमी मारुती स्तोत्र म्हणतो. यामध्ये एक गुपित आहे, त्याचा उलगडा येथे करीत आहोत. श्लोक क्रमांक चौदा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करोणिया. म्हणजेच या श्लोकात पाठ करावेत असा निर्देश मिळतो. पाठ म्हणजे एखादे स्तोत्र एकाच बैठकीत संख्यात्मक पद्धतीने म्हणणे असा अर्थ होतो. संख्यात्मक पद्धतीने करावे म्हणजे किती वेळा करावे. श्लोक क्रमांक सोळा. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. म्हणजेच चंद्र जसा कलेकलेने वाढतो आणि पौर्णिमेला आपल्या मूळ स्वरूपात प्रकट होतो, त्याप्रमाणे प्रतिपदेस एकदा, द्वितीयेस दोनदा या क्रमाने पौर्णिमेला पंधरा वेळा मारुती स्तोत्र म्हणावे. नंतर चौदा, तेरा, बारा अशा क्रमाने उतरत्या भाजणीने पठण करावे. याला चांद्रायण व्रत म्हणावयास हरकत नाही. याचा अनुभव निश्चित येईल. प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत हिशोब केल्यास एकशे वीस पाठ होतात. यालाच विशोत्तरी अथवा विशोपिका म्हणावयास हरकत नाही. जय जय रघुवीर समर्थ.